पुढचा प्रश्न मला असा विचारायचा आहे डॉक्टर, की सध्या लहान मुलांमध्ये देखील चष्मा लावण्याचा प्रमाण वाढलेला आहे, त्यांना देखील डोळ्याचे त्रास लहान वयापासूनच सुरू होते, तर ह्याविषयी काय सांगाल?
छान, अगदी मस्त प्रश्न आहे. पण त्यापूर्वी आपण काही गोष्टी समजावून घेऊया की लहान मुलांमध्ये सर्वसाधारणपणे पाचव्या सहाव्या वर्षी जर का बघितलं तर शंभर मुलांपैकी पाच ते सहा मुलांना चष्मा लागण्याचं प्रमाण आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हेच प्रमाण जर का हाँगकाँग, सिंगापूर, चायना, कोरिया या ठिकाणी बघितलं तर शंभरपैकी साठ जणांना आहे.
हम्म.
म्हणजे तसे भारतामध्ये आपण सुदैवी आहोत की अजून तरी हे प्रमाण खूप कमी आहे.
कमी.
तरी सुद्धा हे डिटेक्ट होण्याचं, लहान मुलांमधले चष्मे लक्षात येण्याचं प्रमाण आता निश्चितपणे वाढलेलं आहे.
हम्म.
आणि त्याचं कारण म्हणजे घराघरात आता टी व्ही आहेत, मोबाईल आहेत, आयपॅड आहेत, गेम्स आहेत, यामुळे ती मुलं स्पष्ट बघू शकत नाही आहेत हे हल्ली पटकन लक्षात येतं, जे पूर्वी मूल शाळेत गेल्यावरच लक्षात यायचं.
हम्म. हम्म.
त्यामुळे लवकर लक्षात आल्यामुळं या याचं प्रमाण वाढलंय असं आपल्याला वाटतं. पण अगदी कॉमनली म्हणजे मुख्यतः आयांना हा प्रश्न पडतो की माझं मूल जास्तीत जास्त स्क्रीनवर म्हणजे मोबाईलवरती खेळतंय तर त्यामुळे चष्मे लागतात का?
ऍक्च्युली.
तर असं नाही आहे. चष्मे लागण्याचं प्रमाण हे पाच ते सहा टक्केच आहे आणि ते जेनेटिकली म्हणजे आई वडिलांना चष्मा आहे का नाही यावरती अवलंबून असतं. परंतु लागलेला चष्मा वाढण्याचं प्रमाण मात्र निश्चितपणे स्क्रीनच्या अतिवापरामुळे होत असतं. तर त्यासाठी सर्वांना माझा हा सल्ला राहील की मुलांनी, विशेषतः आठ वर्षाखालील मुलांनी स्क्रीन टाईम संपूर्ण दिवसभरात पंचेचाळीस मिनिटापेक्षा जास्त ठेवू नये आणि पंधरा वर्षापर्यंतच्या मुलांनी दीड तासापेक्षा जास्त ठेवू नये. आणि मग तुम्ही म्हणाल की ॲडल्ट्स म्हणजे मोठ्या मुलांना मग याच्यापेक्षा जास्त अलाउड आहे का, किंवा काही सॉफ्टवेअर इंजिनियरच आहेत ज्यांना आठ आठ दहा दहा तास हे काम करावंच लागतं स्क्रीनवर, तर त्यांच्यासाठी सोपा उपाय की दर चाळीस ते पंचेचाळीस मिनिटांनी त्यांनी ब्रेक घ्यावा आणि डोळ्यावरती हात चोळून शांतपणे एक मिनिट ठेवावेत आणि एक मिनिटाच्या ब्रेक नंतर किंवा लांब खिडकीतून बाहेर एखाद्या ठिकाणी बघून डोळ्याला विश्रांती द्यावी आणि मग पुन्हा चाळीस पंचेचाळीस मिनिटं काम करावं.
हम्म. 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 हम्म.
असं केलं तर डोळ्यावरचा ताण आपण निश्चितपणे कमी ठेवू शकतो.